बदलापूर प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेच्या दफनविधीला आठवड्याभरानंतरही जागा मिळत नाहीये. उल्हासनगरमध्ये दफनविधीची तयारी करण्यात आलेली होती. प्रशासनानं खड्डा देखील खोदला, पण आता शिंदेच्या शिवसेनेनं हा खड्डा बुजवलेला आहे. उल्हासनगरच्या शांतीनगरच्या स्मशानभूमीमध्ये हा दफनविधी करणार होते, पण आता शिंदेच्या शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासन काय करणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर एकंदरीतच बदलापूर प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेच्या दफनविधीला अवघ्या आठवड्याभरानंतर सुद्धा अद्याप जागा मिळालेली नाही. उल्हासनगरमध्ये दफनविधीची तयारी करण्यात आलेली होती, मात्र आता शिंदेच्या शिवसेनेनं या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे. आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. विरोध करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. स्मशानभूमीबाहेर पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. बदलापूरमधली ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात आहे आणि कारवाईला आता सुरुवात झालेली असून विरोध करणाऱ्यांना पोलिसांनी थेट ताब्यात घेतलंय.
तुम्ही मला असं वाटतं.
तर प्रशासनानं खड्डा देखील खोदलेला होता, पण आता शिंदेच्या शिवसेनेनं हा खड्डा बुजवला. यानंतर उल्हासनगरच्या शांतीनगरच्या स्मशानभूमीमध्ये हा दफनविधी करण्यात येणार होता, पण शिंदेच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका धारण केल्यानंतर इथल्या या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला असून आता पोलिसांनी विरोध करणाऱ्यांना थेट ताब्यात घेतलंय. बदलापूर प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेच्या दफनविधीला आठवड्याभरानंतर सुद्धा जागा मिळत नाहीये. उल्हासनगरमध्ये दफनविधीची तयारी करण्यात आलेली होती. कोर्टाच्या आदेशानंतर ही एकंदरीतच तयारी करण्यात आली, मात्र शिंदेच्या शिवसेनेनं विरोध दर्शवला. त्यानंतर मात्र आता पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला असून जे लोक या ठिकाणी विरोध दर्शवतायत त्यांना थेट पोलीस ताब्यात घेतायत. आणि बदलापूरमधली आपण ही दृश्य पाहतोय, थेट कारवाईची पोलीस कशा पद्धतीनं जे लोक विरोध करत आहेत त्यांना ताब्यात घेतायत. तर अक्षय शिंदेच्या दफनविधीसाठी जागा मिळत नसल्यामुळे त्याचे आई वडील आणि वकील यांनी कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली होती. या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टानं तातडीनं सरकारनं या संदर्भातली जागा मिळवून द्यावी अशा पद्धतीचे निर्देश जारी केले. या संपूर्ण निर्देशानंतर आपण पाहतोय अक्षय शिंदेच्या दफनविधीला आठवड्याभरानंतर सुद्धा जागा मिळत नाहीये. उल्हासनगरमध्ये दफनविधीची तयारी करण्यात आलेली होती, कारण बदलापुरात प्रचंड विरोध दर्शवण्यात आलेला होता. बदलापूरकरांनी विरोधाची भूमिका ही घेतलेली होती आणि यानंतर सुद्धा आता उल्हासनगरमध्ये प्रशासनानं खड्डा देखील खोदला, पण शिंदेच्या शिवसेनेनं हा खड्डा बुजवलाय. उल्हासनगरच्या शांतीनगरच्या स्मशानभूमीमध्ये हा दफनविधी करणार होते, पण आता शिंदेच्या शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेनंतर आपण पाहतोय एकंदरीतच कारवाईला आता वेग आलाय. पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलेला असून विरोध करणाऱ्यांना ताब्यात घेत आहे.
बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्यावरती उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार असल्याचे ब बोलले जात असताना आता त्याच्यावरती अंब उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार हे कन्फर्म झालेलं आहे. आणि पाहायला गेलं तर या स्मशानभूमीबाहेर प्रचंड पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतात उल्हासनगरमधले चारही पोलीस ठाण्याचे पोलीस या इथे घ घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आपण पाहू आणि आत्ता जे अक्षय शिंदेचा मृतदेह आहे हा काही वेळातच कळवा रुग्णालयातून निघणार आहे आणि त्यामुळे पाहायला गेलं तर इथे प्रचंड पोलीस बंदोबस्त आज शांतीनगर पोलीस ठाण्यावर पोलीस स्मशानभूमीबाहेर लागलेला आहे. कॅमेरामॅन सचिन सह अजित माने, saam TV, Ulhasnagar.